अल्पावधीत लोकप्रिय ठरलेला पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज Aapla Awaj जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Awaj type करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा व पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखळे. आपण पाहतात Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे वकील बार असोसिएशनच्या निवडणुकीची. जुन्नर तालुका बार असोसिएशनच्या कार्यकारी मंडळाची निवडणूक काल जुन्नर येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात संपन्न झाली. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कैलास पानसरे व ॲडव्होकेट मच्छिंद्र शिवले हे दोन उमेदवार उभे होते. या दोघांपैकी ॲडव्होकेट मच्छिंद्र शिवले हे साठ मते मिळवून अध्यक्षपदी विराजमान झाले, तर उपाध्यक्षपदाच्या दोन जागांसाठी ॲडव्होकेट रणजित भगत, ॲडव्होकेट केतन पडवळ तसेच ॲडव्होकेट प्रफुल्ल लुंकड यांच्यात लढत होऊन ॲडव्होकेट केतन पडवळ तसेच ॲडव्होकेट प्रफुल्ल लुंकड यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट एन व्ही घोडके व त्यांचे सहकारी ॲडव्होकेट गुरव व ॲडव्होकेट ढमढेरे यांनी काम पाहिले. यावेळी advocate Chandrakant Dahale, advocate Nandkumar Chaudhari, advocate Tambe, advocate Pravin Waghmare, advocate Ram Karpe, advocate Ranjit Bhagat तसेच जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष शामराव पांडे, नगरसेवक समीर भगत तसेच इतर वकील मंडळींनी विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आपला आवाजने घेतलेला हा आढावा पाहूया. जुन्नर वकील बार असोसिएशनच्या कार्यकारिणी मंडळाची आज निवडणूक झालेली आहे. या कार्यकारिणी मंडळ मंडळाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट मच्छिंद्र शिवले यांची निवड झालेली आहे. मच्छिंद्र शिवले साहेब माझ्यासोबत आहेत. सर, आपण काय सांगाल, आपली आज या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, तुम्ही आपला आनंद कशा शब्दात व्यक्त कराल, काय सांगाल?
हर हर महादेव. आज जुन्नर बार असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये जो काय हा इलेक्शनमध्ये जे हे जा हे विजय झाला आहे त्याबद्दल लोकशाहीचा विजय हा आणि सर्व मतदार राजांचा विजय हा, तर त्यांचे सर्वांचे मी ऋणी आहे. त्यांनी मला मत दिले, त्यांनी मला विजयी केले, त्यांचा सतत आभारी आहे. सर्व समाधान सगळ्या मिळून काम करू. धन्यवाद.
खरं तर आपण पाहिलेले आहे की शिवले साहेबांना आपला आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही, त्यांना अतिशय आनंद झालेला आहे. त्यांनी आपल्या सर्व वकील मित्रांसोबत आपला आनंद व्यक्त केलेला आहे. या बार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी प्रफुल्ल लुंकड यांची निवड झालेली आहे, ते माझ्यासोबत आहेत. सर, आपला आनंद कसा व्यक्त कराल?
सर्वप्रथम सर्व सर्व मतदारांचं मी हार्दिक अभिनंदन करतो की ज्यांनी मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन मला या निवडणुकीत निवडून आणलं आहे. सर्व मतदार माझ्याबरोबर राहिल्यामुळे आणि सर्व सभासदांच्या सहकार्यामुळे मी या निवडणुकीत विजय झालो आहे आणि हा विजय सर्व सभासदांचा आहे. आणि इलेक्शन अगदी खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे. सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. कोणीही कुठलंही गालबोट या इलेक्शनमध्ये लागलेलं नाही आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडलेली आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की आमची जुन्नर बार असोसिएशनच्या कोर्टाची इमारत होणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व कार्यकारी मंडळ त्यासाठी प्रयत्नशील राहू आणि लवकरात लवकर त्याच्यासाठी फंड शासनाकडून उपलब्ध करून घेऊन बिल्डिंगचं काम त्वरित सुरू करू अशी मी सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
याच बार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी केतन पडवळ यांची देखील निवड करण्यात आलेली आहे. सर, आपण काय सांगाल? तुमची या ठिकाणी उपाध्यक्षपदी म्हणून निवड झालेली आहे, तुम्हाला खूप आनंद झालेला आहे, तुम्ही सर्व आनंद आपल्या सर्व वकील मित्रांसोबत शेअर केलेला आहे. मात्र यापुढच्या कालावधीमध्ये या वकील बार असोसिएशनच्या साठी ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
सर्वप्रथम जुन्नर तालुका वकील बार असोसिएशन या संघटनेच्या सर्व वकीलबंधू सभासदांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. ह्या सर्व सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला इथं प्रचंड बहुमताने जे निवडून दिलं त्यांचा मी ऋणी आहे. दुसरी गोष्ट, त्यांना ज्या पद्धतीने मी माझा त्यांचा मी विश्वास मिळवलेला आहे त्या पद्धतीने मी त्यांचं त्यांच्या कामासाठी प्रयत्नशील राहील. बारच्या कोणत्याही समस्या असो, बिल्डिंगचं काम असो, कोर्टाचंही कोणतं काम असो, या सर्व कामांसाठी मी माझ्या सर्व सिनियर मंडळी जेवढे आहेत, सिनियर वकील ॲडव्होकेट जेवढे आहेत, या सगळ्यांना विचारात घेऊन बारचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे माझे माझी वाटचाल राहील आणि या सर्वांनी मला जे आशीर्वाद दिले त्यामुळे मी या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
कोर्टाच्या नवीन इमारतीसाठी आपल्या या वकील बार असोसिएशनच्याकडून प्रयत्न चालू आहेत, तुम्ही याच्यामध्ये कसं योगदान द्याल?
कोर्टाच्या नवीन इमारतीचे बांधकाम जे चालू आहे, सदर जी फाईल आहे बिल्डिंगची, ही फाईल आत्ता लिगल डिपार्टमेंट मंत्रालयात आहे. त्या ठिकाणी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याशी मी बोलून त्यांनी सदर बिल्डिंगच्या संदर्भात तिथे पाठपुरावा करून त्यांचे लेटर दिलेलं आहे. तसेच ह्या सर्वात महत्त्वाचं की ह्या मेहरबान कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत बागडे साहेब, तसेच कोळसे साहेब, खराटे मॅडम, ह्या कोर्ट ह्या तिन्ही मेहरबान कोर्टांनी प्रयत्न करून ही सदरची जी फाईल आहे ही मंत्रालयात आत्तापर्यंत पोहोचवलेली आहे. तसेच हे करत असताना ह्या बारचे जे सिनियर मंडळी आहेत त्यामध्ये करपे साहेब असू, ढाळे साहेब असू, निकम सर असू, भागवत सर असू, या सर्वांनी ह्या फाईल पुटअप करण्यासाठी म्हणजे सर्व मंडळी जेवढे सिनियर मंडळी आहेत सर्व मंडळींनी ही फाईल पुटअप करण्यासाठी फार मोठे प्रयत्न केले. आणि जी सदरची जी फाईल आहे या म्हणजे ज्या बिल्डिंगचं जे काम आहे हे लास्ट स्टेजला म्हणजे त्यावर आत्ता फायना फायनान्स पडणे ह्या पोझिशनवर आहे. हे काम करत असताना या सर्व मंडळींनी जे मनापासून कोर्टासाठी या सर्व सिनियर इथं उप अध्यक्ष उपाध्यक्ष प्रत्येक वर्षी बदलत असतात वगैरे सगळं होत असतं. हे सगळं होत असताना ह्या सगळे सिनियर लोक असतील, ज्युनियर्स असतील, ह्या सगळ्यांनी खेळीमेळीने राहून मेन महत्त्वाचं म्हणजे कोर्टाची जी इमारत आहे, हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जी कोर्टाची इमारत आहे यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन ही इमारत कशी लवकर लवकर पूर्ण होईल, कसा तिला लवकरात लवकर निधी उपलब्ध होईल याकडे आमची सगळ्यांची वाटचाल राहील. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे जुन्नर तालुका बार असोसिएशन ह्यामध्ये जे सर्वांनी एकोप्याने आपण सगळे एकोप्याने हे राहू हे असं आपला आवाज या मीडियाच्या मार्फत मी सगळ्यांना सांगत आहे. तसं वातावरण निर्मिती करू, कोणाचे ह्या इलेक्शनमध्ये हेवे दावे चूक भूल हे कोणती झाले झालं असेल ह्या सर्वांची मी माफी मागतो.
आणि आजचे इलेक्शन अत्यंत खेळीमेळीत झालं, खेळीमेळीत झालं, खेळीमेळीत.
कोणाकडून कोण दुखावलं गेलं असेल हे स बारचा उपाध्यक्ष या नात्याने मी सगळ्यांची माफी मागतो. दुसरी गोष्ट की आजचं जे इलेक्शन पार पडलेलं आहे संपूर्ण खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेलं आहे आणि आपला आवाज हे ह्या ठिकाणी आपण आलात त्यामुळं आपलेही मी आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवाजी, जय शिवाजी.
आपण पाहू शकतोय केतन पडवळ यांनी पुढील वाटचाल कशी असणार आहे, नवीन इमारतीसाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे, तसेच बार असोसिएशनमधील सर्व सदस्यांसोबत कसं खेळीमेळीचं वातावरण राहील या दृष्टीने प्रयत्न करणार करणार असल्याचं त्यांनी सांगितलेले आहे. मात्र अनेक निवडणुका ज्यांनी पाहिल्या ते ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट करपे साहेब माझ्यासोबत आहेत. सर, आपण या दोन हजार अठराच्या नवीन कार्यकारिणीला काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
जुन्नर वकील संघाची ही पहिल्यांदाच निवडणूक झालेली आहे आणि निवडणूक होऊन जी कार्यकारिणी निवडून आलेली आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात कुठलाही द्वेष मत्सर स्पर्धेच्या शिवाय झालेली निवडणूक आहे. आणि त्यामुळे हे आलेले अध्यक्ष, दोन्ही उपाध्यक्ष, त्यापूर्वी आलेले सेक्रेटरी, खजिनदार ह्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी या जुन्नर बार संघासाठी अत्यंत चांगलं कार्य करावं. सगळ्या जणांनी निवडणुकीसाठी भरपूर प्रयत्न केले, कुठलाही द्वेष मत्सर न ठेवता. आणि जे उमेदवार उभे होते, जे उमेदवार निवडून आलेत किंवा जे सगळ्यांचंच या ठिकाणी आपण एक आभार मानू की अत्यंत चांगल्या वातावरणात ही निवडणूक झालेली आहे. आणि सगळ्या द्वेष मत्सराच्या पलीकडे जाऊन तर सगळ्यांना मी अभिष्ट चिंतन म्हणतो आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य व्हावं अशी मी ते ईश्वराकडं प्रार्थना करतो आणि मी संपवतो.
तांबे साहेब, आपण काय शुभेच्छा द्याल?
या ठिकाणी या कोर्टाची स्थापना अठराशे सदोतीस साली झाली. अठराशे सदुसष्ट पासून तर आजपर्यंत म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशी वर्षामध्ये अशी निवडणूक कधीही झालेली नाही. आमची परंपरा होती पूर्वीच्या काळी. मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली जेव्हा या कोर्टामध्ये वकील म्हणून आलो त्यावेळेला सिनियर मोस्ट हे अध्यक्ष असायचे. त्यावेळेला माझ्या वेळेला त्र्याऐंशी साली बाबा दीक्षित हे सिनियर मोस्ट होते आणि ते अध्यक्ष आणि उप उपाध्यक्ष रोकडे साहेब होते. त्याचप्रमाणे सेक्रेटरी मोस्ट ज्युनियर म्हणजे त्यावेळेला पानसरे साहेब होते आणि पानसरे हे मोस्ट ज्युनियर असल्याने ते सेक्रेटरी होते. तर ही जी परंपरा होती तो म अध्यक्ष जे होते ते तय हयात अध्यक्ष असायचे आणि त्याच्यानंतर जे सिनियर येतील ते अध्यक्ष व्हायचे. परंतु एकोणीसशे ब्याण्णव साली आमचे आदरणीय निकम साहेब या ठिकाणी त्यांनी परंपरा ही मोडली आणि त्यांनी सांगितलं का मोस्ट सिनियर जो आहे तो अध्यक्ष आणि एक वर्षांनी त्याचा काल का कालकिर्द राहील आणि त्यांनी त्याची बा कार्यकारिणी निवडायची. अशा प्रकारे आजपर्यंत ही परंपरा चालू होती. परंतु आजचा दिवस जो आहे हा बारच्या इतिहासामध्ये अत्यंत ज्याला म्हणता येईल आगळावेगळा असा दिवस आहे आणि या ठिकाणी आमच्या सगळ्या ज्युनियरनी ए विचार करून या ठिकाणी इलेक्शन आणलेली आहे. ह्याच्यातले बहुसंख्य उमेदवार जे आहे बिनविरोध निवडून आलेले आहे. थोडीशी कॉन्टॅक्ट झालेले आहे, त्याच्यामध्ये जे निवडून आलेले आहेत ते खरोखर अगदी व्यवस्थित चांगल्या प पद्धतीनं मतदानाने निवडून आलेले आहेत आणि मी निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून चांगलं कार्य घडल आणि या बारमध्ये एकोपा राहील असं त्यांनी लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे इमारतीचा प्रश्न प्रलंबित आहे त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्ही अध्यक्ष होतो, मी होतो, करपेसाहेब होतो, ढाळे होतो, घोडके साहेब होते, अन्य अध्यक्ष होते, आम्ही आमच्या परीने आजपर्यंत या ठिकाणी आम इमारतीचं काम मार्गी लावलेलं आहे, प्रयत्न केलेले आहेत. या प्रयत्नाचं योगदान किंवा इमारतीचे प्रयत्नासाठी सर्वांनी आम्ही जे जे अध्यक्ष ज्या ज्या वेळेला होते त्यांनी सगळ्यात त्याच्यामध्ये भगतसाहेबही असतील, तर अशा प्रकारे हे इमारतीचं काम आम्ही मार्गी लावलेलं आहे आणि आता इमारतीचं काम थोड्याच दिवसात सुरू होणार आहे. पण ते सुरू होण्यासाठी या कार्यकारिणीने अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं असं मी त्यांच्याबद्दल अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारचा एकोपा कसा टिकल आणि बार प्रगतो प उत्तरोत्तर बारची कशी प्रगती होईल याच्यावर लक्ष द्यावं या कार्य कार्यकारिणीने आणि त्यांना मी विशेष शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये ज्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून भूमिका पार पाडली ते ॲडव्होकेट एन व्ही घोडके साहेब माझ्यासोबत आहेत. सर, आपण काय सांगाल, कशा पद्धतीने ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली, एक निवडणूक अधिकारी म्हणून काय सांगाल?
मी या जुन्नर कोर्टामध्ये गेली चाळीस वर्ष प्रॅक्टिस करत आहे.
तेव्हापासून या जुन्नर बार असोसिएशनची केव्हाही निवडणूक झालेली नव्हती व नाही. बारमध्ये असणारे ज्युनियर सिनियर हे सर्वजण एकोप्याने एकमुखानं विकास कामाचा निर्णय घेत होते आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी यावर्षी निवडणूक जी पार पडली त्या निवडणुकीचा मुख्य निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बार असोसिएशननी माझ्यावर जबाबदारी सो सोपवली. त्याचप्रमाणे माझ्या समवेत ॲडव्होकेट गुरव आणि ॲडव्होकेट ढमढेरे यांनी माझ्याबरोबर त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम केलं. हे काम करत असताना या सर्व वकील बंधूंनी आम्हाला चांगल्या प्रकारचं कोऑपरेशन केलं आणि त्याच्यामुळे ही निवडणूक अतिशय शांततेने खेळमीच्या वातावरणात पार पडलेली आहे आणि आम्हाला आनंद वाटतो की या ठिकाणी लोकशाहीचा विजय झालेला आहे आणि बारचा यापूर्वीचा असणारा एकोपा, एक जिन्सीपणा, विकास कामाच्या काम कामामध्ये ज्यांनी सहभाग घेतला अशा सगळ्या सिनियर लोक, ज्युनियर लोक या सर्वांनी या पुढच्या भविष्यकाळामध्ये या कार्यकारिणीने त्यांच्या समवेत चांगल्या प्रकारचं काम करावं, एकोपा ठेवावा, कोणत्याही प्रकारचे हेवे दावे ठेवू नयेत, कोणत्याही प्रकारची मतभिन्नता ठेवू नये आणि विकास कामात सर्वांनी सहकार्याने भाग घ्यावा अशा प्रकारची या नवीन कार्यकारिणीला मी सूचना करतो. आणि सर्वांनी या भविष्यकाळामध्ये इमारतीच्या प्रश्नासाठी एक एकमुखाने एक विचारानं या ठिकाणी आपले प्रश्न मांडले पाहिजेत आणि तो प्रयत्न तडीस नेला पाहिजे. अशा प्रकारच्या कामा करण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं सर्वांचं अभिनंदनही करतो. धन्यवाद.
ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट चंद्रकांत डहाळे सर माझ्यासोबत आहेत. सर, आपण काय शुभेच्छा द्याल आणि काय मार्गदर्शन कराल या नवीन कार्यकारिणीसाठी?
मी प्रथमतः Aapla Awaj यांचे आभार मानतो, कारण इतके प्रॉम्प्टली तुम्ही या ठिकाणी आला आणि आमची सगळ्यांची मतं जाणून घेतली, त्याबद्दल मी आपला आवाजचे पहिले आभार मानतो. आणि दुसरा मुद्दा असा की आमच्या जुन्नर बारमध्ये इलेक्शन हा प्रकार नव्हता. आम्ही सिनियरिटीप्रमाणे उमेदवाराला निवडून द्यायचो आणि कारभार चालायचा. परंतु जशी आमची संख्या वकिलांची वाढली त्यामुळे एक मागणी गेल्या वर्षापासून यायला लागली का बा आपल्या इलेक्शन झाल्या पाहिजे. मग आम्ही सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि इलेक्शन घेतल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, युनिटी is the strength, हे इलेक्शनमध्ये प्रत्येकाला बघायला मिळालं. का एखाद्या चांगल्या गोष्टीच्या पाठीमागे किंवा चांगल्या एखाद्या मुद्द्याच्या पाठीमागं सगळ्यांनी कसं एक यावं, एकीने त्याला कशा पद्धतीने तोंड द्यावं, हे आज बारने दाखवून दिले. शिवले हा अतिशय गरीब स्वभावाचा अध्यक्ष आम्हाला लाभलाय आणि कदाचित तोच स्वभाव त्याला मारक ठरत होता. आणि बा हा मनुष्य काय करू शकणार, हा गरीब अध्यक्ष आहे, आणि म्हणून त्याला विरोध काही लोक करत होती आणि आम्ही तो विरोध मोडून काढला आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं का या अध्यक्षाच्या पाठीमागं आपण उभं राहायचं आणि सर्व जुन्नर बारमधले जे काही लेडीज आमचे सभासद आहेत किंवा ज्युनियर्स आहेत, सिनियर्स आहेत, सगळ्यांनी ठरवलं की या माणसाला आपण मदत करायची, त्याला निवडून द्यायचं आणि त्याप्रमाणे त्याला अगदी भरघोस मताने निवडून दिले. माझं म्हणणं एवढंच आहे की साधारण आपण अमेरिकेचा जर आपण एक कारभार पाहिला तर त्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, का जे सिनेट निवडून येतात जे सिनेट निवडून येतात आणि जे पराजित होतात, तर जे जे निवडून आलेले लोक आहेत आणि जे पडलेली लोक आहेत ना, ती लोकंसुद्धा यांना मदत करतात, त्यांना त्या कारभारामध्ये सामू सा सामील करून घेतलं जातं. तर माझी अशी विनंती आहे, जरी समजा काही सदस्य या ठिकाणी पराभूत झालेले असतील, त्यांनी मोठ्या मनाने हे निवडून आलेल्या सदस्यांना मदत करावी आणि आपल्या जुन्नर बारच्या इमारतीमध्ये कशा पद्धतीने त्यांना मदत करता येईल ती त्यांनी दाखवून द्यावं. याच्यामध्ये कुठलाही रोष कोणी ठेवू नये, कारण इलेक्शन आहे. आम्ही ते इलेक्शन नको म्हणत होतो. आज माझ्या मला अडीच अडतीस वर्ष झाले प्रॅक्टिसला, मी म्हणत होतो इलेक्शन नको, आम्ही प्रत्येक वेळेला इलेक्शन नको असं म्हणत होतो, परंतु इलेक्शन लादली गेली ना, एक चांगली गोष्ट झाली. याच्यातून काय होणार आहे, माणसाने चांगलं कसं वागावं हे एक कळणार आहे, एक माणूस या ठिकाणी घडणार आहे. माणसाने माणसाचे चांगलं कसं वागावं हे प्रत्येक जण आता विचार करणार आहे. मला पुढची इलेक्शन लढवायचे, तो प्रत्येक वेळेला नमस्कार करणार आहे. म्हणजे ती माणसं माणसात आलेली आहेत, हा सगळ्यात मोठा आमचा विजय झालेला आहे असं मी म्हणेल. आणि एकच ह्या बॉडीला मी एक शुभेच्छा देतो की सर्व तरुण मंडळी आता या ठिकाणी आलेले आहेत, कारण वयोवृद्ध लोकांनी काय फॉर्म भरलेले नाहीत. आलेले संपूर्ण आमचा अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, हे सगळी तरुण मंडळी आहेत. तर ही लोकं अतिशय चांगलं काम करणारी आहेत आणि आम्ही सिनियर मंडळी त्यांना निश्चितच मदत करू आणि इमारतीचं काम लवकरात लवकर कसं मार्गी लागेल त्या दृष्टिकोनात आम्ही सगळे प्रयत्न करू. मग त्या ठिकाणी करपे साहेब असतील, तांबे साहेब असतील, टेंबे आहेत, आमचे निकम साहेब आहेत, गुडके साहेब आहेत, आता ही आलेली बॉडी आहे, आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. घेतला टेंब्यांचं नाव मी, ते हे सगळेजण मिळून मदत करू आणि निश्चितच लवकरात लवकर आमच्या इमारतीचं कामाला सुरुवात होईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा निवडून आलेल्या अध्यक्षांना, उपाध्यक्षांना आणि सर्व बॉडीला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो.
जुन्नर बार असोसिएशनच्या इतिहासामध्ये आज सर्वप्रथम ही निवडणूक झालेली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्षपदी जे शिवले वकील निवडून आलेले आहेत, लुंकड साहेब आणि पडवळ साहेब उपाध्यक्षपदावरती निवडून आलेले आहेत, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. गेले बरेच वर्ष तालुक्यामधला हा एक मोठा प्रॉब्लेम आहे इमारतीचा. पक्षकारांना इथं बसायला जागा नसती, यासाठी गेले बरेच वर्ष सिनियर मंडळी, आम्ही सर्व ज्युनियर मंडळी, आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. ह्या बॉडीनीसुद्धा लवकरात लवकर इमारत व्हावी यासाठी त्यांनी पाठपुरावा करावा, एवढं बोलतो मी. दोन शब्द थांबवतो आणि पुन्हा जे काय निवडून झालेली आहे, निवडून जे आलेले आहेत आणि जे बिनविरोध आलेले आहेत त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
खरं तर विजयी झाल्यानंतरचा आनंद हा काही वेगळाच असतो, शुभेच्छांचा वर्षाव देखील होत असतो. मात्र पराजय आल्याच्या नंतर तो पराजय देखील तेवढ्याच मोठ्या मनाने स्वीकारायचा असतो आणि जे विजयी झालेले आहेत त्या आपल्या सहकाऱ्यांना शुभेच्छा द्यायच्या असतात. माझ्यासोबत उपाध्यक्ष पदासाठी भगत ॲडव्होकेट भगत होते. सर, आपण या निवडणुकीमध्ये पराजित झालेला आहात, मात्र तुम्ही तो पराजय देखील मोठ्या मनाने स्वीकारलेला आहात. या निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो प्रथमतः, आणि मला ज्यांनी मतं दिली त्याही मतदारांचं मी मोठ्या मनाने आभार मानतो. आता जे इलेक्शन झालं त्यामध्ये मी उपाध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार होतो. आता ह्या इलेक्शनमध्ये झालं असं की अध्यक्ष आणि खालचे दोन अध्यक्ष म्हणजे दोन दोन उपाध्यक्ष पदाला निवडून द्यायचं होतं, पण उमेदवार होते तीन. त्यामध्ये मला जी मतं पडली आहेत ती आहेत बासष्ट आणि जे उपाध्यक्ष दोन निवडून आलेत त्यांना मते पडली आहेत त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर, आणि जे अध्यक्ष निवडून आलेत त्यांना मतं पाहिली तुम्ही तर साठ मते पडली आहेत. म्हणजे जर आपण बारकाईने विचार केला, ज्या अध्यक्ष निवडून आलेत शिवले वकील, म्हणजे ते उपाध्यक्षाच्या पॅनलचे नव्हते, जे उपाध्यक्ष पॅनलचे जो निवडून आलेत खालील उपाध्यक्ष म्हणून लोणकर साहेब असतील किंवा पडवळ साहेब असतील, आणि त्यांच्याबरोबर जे अध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार होते के डी पानसरे सर, तर हे काही निवडून आलेले नाही. तर जे निवडून आलेत ते शिवले वकील यांना साठ मते पडली आहेत आणि मला देखील बासष्ट मते पडली आहेत. म्हणजे जर बारकाईने विचार केला, माझ्या उपाध्यक्षपदाला माझ्याबरोबर अजून जर एखादं सीट असतं किंवा फॉर्म आलेला असता तर काहीतरी चित्र वेगळं दिसलं असतं. कारण जी मला बासष्ट मतं पडलीत आणि समोरच्या दोन उमेदवारांना पंच्याहत्तर त्र्याहत्तर मतं पडलीत, तर असं दिसतंय की मी एकाएकी ती लढत दिलेली आहे आणि म्हणून मला जरी पराजय मिळाला असला तरी तो मी माझा विजय समजतो. कारण ह्या सर्व मतदारांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे आणि मला एक हाती चालवलेला आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण बासष्ट मतं आणि पंचा निवडून दोन नंबरला जो उपाध्यक्ष निवडून आला त्याला त्र्याहत्तर मतं, म्हणजे केवळ अकरा मताचा फरक इथं राहिलेला आहे. आणि जर अध्यक्षपाल तर साठ मताचा आहे, म्हणजे मला बासष्ट मतं पडलेली आहेत. जर का माझ्याबरोबर अजून माझ्या जोडीला एखादा उमेदवार असता किंवा एखादा जरी फॉर्म आलेला असता, इथं फॉर्म तिघांनीच भरले आणि दोन जागा होत्या आणि मला साठ मते पडली, बाकीच्यांना त्र्याहत्तर मते पडली आणि असा अकरा मताचा फरक झाला. जर काही माझ्याबरोबर अजून एखादं सीट असतं तर मला निश्चितच त्याचा फायदा झाला असता आणि आज चित्र वेगळं असतं, मी देखील उपाध्यक्ष झालो असतो. परंतु सांगायचा भाग असा की हे खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली, कुठलेही दुरावे झाले नाही आणि मला जो काही पराभव अकरा मतांनी पत्करावा लागला तो मी आनंदाने स्वीकारतो. कारण माझ्यावर एकसष्ट लोकांनी जो विश्वास टाकला तो मी पुढील भविष्यकाळात सार्थ ठरवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मी जरी बॉडीमध्ये नसलो तरी विविध कामांना अध्यक्षांच्या बरोबरीने आणि खालील जे दोन उपाध्यक्ष आलेले आहेत त्यांच्या बरोबरीने काम मी करणारच आहे, त्यांचा मी पाठपुरावा घेणारच आहे आणि ही मी खिलाडू वृत्तीने हा पराभव स्वीकारतो. धन्यवाद.
सगळ्यात आधी मी अ, अध्यक्ष आणि अ, उपाध्यक्ष म्हणून निवडून आलेल्या उमेदवारांचं अभिनंदन करते. तसेच अ, उपविजेते असलेले ॲडव्होकेट भगत यांचंही मी अभिनंदन करते. त्यांनाही बहु बहुमतांनी त्यांना बहु बरीच मतं मिळालेली आहेत, त्याच्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते. आणि अ, आलेल्या बॉडीमध्ये स्त्रियांना दोन दोन जागा मिळालेल्या आहेत. एक सहसेक्रेटरी पदाचा आणि एक सदस्य म्हणून दोन पदं आम्हाला मिळाली. त्यामुळे आम्ही त्या त्याही दोघींचं मी खूप अभिनंदन करते आणि एकंदरीत हां एकंदरीत आम्ही खूप खुश आहोत.
अध्यक्ष ॲडव्होकेट शिवले साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष लुंकड सर आणि केतन पडवळ यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आज जो आज जो निवडणूक झाली ती लोकशाही निवडणूक होती जुन्नर तालुका बारची. तर या इलेक्शनमध्ये जे मतदान झालं ते अतिशय खेळीमेळीचं झालेलं आहे. या मतदानाला कुठलंही गालबोट लागलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व ज्युनियर सिनियर अतिशय खुश आहोत की हे जे इलेक्शन आहे हे अतिशय व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे. त्या त्यामुळे मी मनापासून सर्वांचं अभिनंदन करते की आज सर्व सदस्यांनी आज या इलेक्शनला एक एकोप्याने पाठिंबा दिलेला आहे आणि हे मतदान अतिशय व्यवस्थितरित्या पार पडलेले आहे. त्याचबरोबर आज ह्या कार्यकारिणीमध्ये आमच्या आमच्या द दोन महिला वकिलांना पदं दिलेली आहेत. एक म्हणजे सहसेक्रेटरी आणि दुसरं म्हणजे सदस्य, अशी दोन पदं दिलेली आहेत. तर या ही पदं मिळाल्यामुळे आम्ही सर्व महिला वकील अतिशय खुश आहोत. त्याचबरोबर मी अशी अपेक्षा करते की ही जी नवीन कार्यकारिणी आलेली आहे निवडून, तर या कार्यकारिणीने आज जो काही इमारतीचा प्रश्न आहे आमच्या जुन्नर कोर्टाच्या, तर तो पूर्णत्वास न्यावा आणि इथे नवीन इमारत उभी करावी. त्याचबरोबर आमच्या महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवावेत अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि मी पुनश्च सर्व उमे निवडून आलेल्या उमेदवारांचे अभिनंदन करते. त्याचबरोबर जे काही आमचे सहकारी आहेत रणजित भगत, तो सुद्धा अतिशय चांगल्या मतांनी निवडून आलेला आहे, तर त्याचाही विजय झालेला आहे असं समजते आणि सर्वांचे आभार मानते आणि या सर्वां या सर्व कार्यकारिणीला पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी जुन्नर बार असोसिएशनच्या या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. छोटेखानी असलेली प्रक्रिया, परंतु लोकशाहीचा आधार घेत या ठिकाणी बारचे सिनियर वकील माननीय ॲडव्होकेट शुले साहेब असेल यांच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तेवढंच सिनियर पद्धतीने काम करणारे आमचे मार्गदर्शक माननीय पी आर लुंकड सर यांची देखील उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि आमचे अत्यंत जीवाभावाचे असलेले आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट केतन पडवळ यांची देखील उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी बिनविरोधपणे निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. निश्चितच ही निवडणूक प्रक्रिया ही सर्व आमच्या वकील मंडळींशी निगडीत असलेली जरी असली तरी शहराचा प्रथम नागरिक या नात्याने मला हे संबंधित जी सगळी मंडळी आहेत ही सर्व आमची जीवाभावाची आणि खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं किंवा न्याय लोकांच्या हक्कासाठी भांडण्याचं काम करणारी या ठिकाणी मंडळी आहेत.
माननीय सिनियर वकील ॲडव्होकेट राम करपे या ठिकाणी असेल, युसुफ तांबे साहेब असतील, हे सगळ्या मंडळींसमोर जेव्हा आम्ही समाजामध्ये काम करत असतो तेव्हा यांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन आम्ही या ठिकाणी काम करत असतो. आणि खऱ्या अर्थाने आज या इमारतीचा प्रश्न असेल की जो या विभागाचे खासदार माननीय शिवाजीराव पाटील असतील यांच्या माध्यमातून ही सगळी मंडळी इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करतील. छोटी मोठी नगरपालिकेची निगडीची कामं असतील, मग स्वच्छतेसंदर्भातलं असेल, पाणी संदर्भातलं असेल, ही जी कुठली छोटी मोठी कामं असेल ती नगरपालिकेच्या वतीने करण्याचं मी या ठिकाणी त्यांना प्रामाणिक आश्वासन या ठिकाणी देतो. ही सगळी मंडळी या ठिकाणी निवडून आलेली आहेत. या सगळ्या मंडळींच्या इथून पुढच्या कामकाजाला आणि संपूर्ण वकील मंडळींच्या भावी कारकिर्दीला देखील या ठिकाणी जुन्नर शहरातील तमाम नागरिकांच्या वतीने, आमचे सहकारी मित्र नगरसेवक समीर भगत यांच्या वतीने हृदयाच्या अंतःकरणापासून लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीबाबत ॲडव्होकेट शिवले साहेब यांची अध्यक्षपदी निवड झाली, तसेच उपाध्यक्षपदी पप्पू लुक्कड यांची निवड झाली, तसेच केतन पडवळ यांची सेकंड उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. उर्वरित सर्व कार्यकारिणी ही बिनविरोध निवडून आलेले. या सर्व उमेदवारांचे निवडून आलेल्या उमेदवारांचे मी जुन्नर बार असोसिएशनतर्फे स्वागत करतो आणि इथून पुढे या सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी तसेच बॉडींनी चालू वर्षामध्ये या कोर्टाच्या इमारतीसाठी जास्तीत जास्त वेळ देऊन व लवकरात लवकर इमारत कशी पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावं.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, Aapla Awaj. जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Awaj टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा व पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.